जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई A P M C Chennai तमीळनाडू येथील कांदा बाजार भाव नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज चेन्नईमध्ये कांदा आवक पासष्ट गाडी कांदा आवक आली होती. पैकी चाळीस गाडी ही जुनी तर नवीन पंचवीस गाड्यांची कांदा आवक नवीन होती. बाजारभाव स्क्रीनवर दाखवलेले प्रति पन्नास किलो याप्रमाणे आहेत. किलोमध्ये कन्वर्ट करून पाहूयात चेन्नई ए पी एम सीमध्ये काय होते कांद्याला बाजारभाव. जुने कांद्याचे बाजारभाव मीडियम साईज कांदे बेचाळीस ते चव्वेचाळीस रुपये असा बाजारभाव होता, तर मोकल साईज चव्वेचाळीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत विक्री झाली. फुलबिग गोळे कांदे शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत विकले गेले, तर एखाद दुसरे निवडक वक्कल अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत बाजारभाव चेन्नईमध्ये आज पाहायला मिळाले. चेन्नईमध्ये नवीन कांदे बाजारभाव हे वीस ते रुपयापासून ते बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत, नवीन कांद्याला वीस ते बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.